नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. तांदूळवाडीचा हर्षल पाटील जाऊन एक महिना होऊन गेला, महिना दीड महिना झालं. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हर्षल पाटील यांनी काम घेतलं होतं, कामाचे पैसे राहिले म्हणून त्यांनी आत्महत्या केली, अशा काही गोष्टी समोर आल्या. मात्र सांगली जिल्ह्यातील एक वास्तव, एक भयान वास्तव मी आज तुमच्या समोर मांडणार आहे आणि याचं कारणही तसंच आहे. सांगली जिल्ह्यातील जल जीवन मिशन योजनेअंतर्गत म्हणजे ती आकडेवारी मांडता येणार नाही की किती मोठा भ्रष्टाचार झाला असेल, ही आकडेवारी मांडता येणार नाही. त्याला कारणही तसंच आहे. सांगली जिल्ह्यातील सातशे दहा गावामध्ये प्रधानमंत्री जल जीवन मिशन योजनेची कामं चालू आहेत. सातशे दहा गावात सब कॉन्ट्रॅक्टर बऱ्याच ठिकाणी काम करत आहेत आणि तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटायला नको, सांगली जिल्ह्यातील सातशे दहा गावामध्ये चालू असलेलं जल जीवन मिशन योजनेतलं जे काम आहे ते काम केवळ आणि केवळ आठ ते दहा मोठ्या कॉन्ट्रॅक्टरांच्याच नावावर आहे. ही फार मोठी धक्कादायक बातमी आहे, कारण छोटे कॉन्ट्रॅक्टर यांनी या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरांच्याकडून काम घेतलं जलजीवन मिशन योजनेतलं आणि परिस्थिती अशी झाली, काही टक्केवारी देऊन ही कामं घेण्यात आली आणि छोट्या कॉन्ट्रॅक्टरांनी पुढनं पैसे येतील म्हणून पैसे लावले. सातशे दहा गावात सांगली जिल्ह्यातील जी जलजीवन मिशन योजना चालू आहे त्या गावामधली कोणती जलजीवन मिशन योजने अंतर्गतली किती स्कीमा पूर्ण झाल्या, किती योजना पूर्ण झाल्या, कोणकोणत्या कॉन्ट्रॅक्टरांची पूर्ण बिलं मिळाली, कोणते कॉन्ट्रॅक्टर पाठीमागे राहिले आणि हे पाणी जनतेपर्यंत पोहोचलं का, सर्वात महत्त्वाची ही बाब आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत आता दोनशे ते अडीचशे सब कॉन्ट्रॅक्टर काम करत आहेत. त्यांनी दोनशे दहा सात सॉरी सातशे दहा जी गावं आहेत तिथं कामं घेतलेली आहेत. मात्र ही सर्व कामं सातशे दहा गावातील जलजीवन मिशन योजनेतली ही कामं ही आठ ते दहा मोठ्या कॉन्ट्रॅक्टरांनी कामं घेतली. याच्यावरून एक लक्षात येतं की ही मॅनेज कशी झाली. सातशे दहा गावातील जलजीवन मिशन योजनेतली कामं आठ ते दहा कॉन्ट्रॅक्टरांच्या जर नावावर असतील तर ही कामं मॅनेज कशी झाली, याच्यामध्ये कोण कोण अधिकारी आहेत ज्यांनी ही कामं घेतली, ती किती टक्केवारी देऊन घेतली, ती पूर्ण होतील का नाही हे पाहिलं का?
बर, आठ ते दहा लोकांना सातशे दहा गावातील जल जीवन मिशन योजनेतल्या कामा कामं जर दिली जात असतील तर याची वरिष्ठ पातळीवर एस आय टी चौकशी व्हायला नको का? ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी आता छोट्या कॉन्ट्रॅक्टरांची मागणी आहे. म्हणजे तांदूळवाडीच्या हर्षल पाटीलचं हे एक प्रकरण झालं, मात्र अनेक जे आता नवीन इंजिनियर झालेले आहेत, चार रुपये मिळतील, उदरनिर्वाह चालेल, याच्यासाठी या पोरांनी, या तरुण कॉन्ट्रॅक्टरांनी, छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरांनी ही कामं घेतली. त्यांनी घरचं सोनं गहाण ठेवलं, आपली स्वतःची प्रॉपर्टी गहाण ठेवली, पै पाहुण्यांच्याकडनं पैसे उचलले, टक्केवारीनं काही पैसे उचलले, सगळ्या शिशी संपल्या बँकेच्या, हे पैसे आता गुंतवून बसलेले आहेत आणि आता काम करायला पैसे नाहीत, वरनं बिलं निघत नाहीत. याच पातळीवर आता जे मेन कॉन्ट्रॅक्टर आहे, जे आठ ते दहा कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते आता त्या गावात जाऊन सांगायला लागलेले आहेत की ही कामं आता राहिलेली आम्ही पूर्ण करतो, त्या कॉन्ट्रॅक्टरला, छोट्या कॉन्ट्रॅक्टरला हाकलून द्या. म्हणजे उदाहरणार्थ सतरा ते अठरा कोटी रुपयाचं एखादं काम असेल, वीस कोटी रुपयाचं काम असेल, पंधरा दहा कोटी रुपयाचं काम असेल, जर त्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरांनी हे सगळे पैसे जमा करून तिथे नेऊन घातले असतील, थोडं बहुत काम अजून अपूर्ण असेल, पैसा संपला असेल, बिल येईपर्यंत याची वाट तो बघणार आहे आणि बिल आलं थोडं की लगेच काम चालू करणार आहे. मात्र हे मोठे कॉन्ट्रॅक्टर या छोट्या कॉन्ट्रॅक्टरांना आता दम द्यायला लागलेले आहेत आणि त्या गावात जाऊन हे मोठे कॉन्ट्रॅक्टर आता सांगत आहेत की त्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरला हाकलून द्या आणि आम्ही तिथे जाऊन काम करतो. म्हणजे एक तर त्यानं त्याचं संपूर्ण आयुष्य त्या कामावर लावलेलं आहे आणि ही भयान परिस्थिती आज सांगली जिल्ह्यात दिसत आहे. मला सांगा दर्शक हो, सांगली जिल्ह्यातील गेल्या चार साडेचार वर्षामध्ये कोणती योजना नीट व्यवस्थित चालू आहे आणि त्याचं प्रमाण काय आहे? एखाद्या गावाला पाणी मिळतही असेल, मात्र बाकीच्या योजना का पूर्ण झालेल्या नाहीत हे आत्मचिंतन करावं लागेल. परवाच एक बातमी होती की केंद्र केंद्र सुद्धा याच्यातून हात झटकतंय, केंद्रानं निधी थांबवलेला आहे. मात्र हे सगळं जरी वास्तव असलं तर सांगली जिल्ह्यामध्ये जे आठ ते दहा मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत हे बडे मासे आहेत आणि या बड्या माशांना काम सगळं मिळालं सातशे दहा गावांचं कसं काय हे बघावं लागेल. छोट्या कॉन्ट्रॅक्टरांना ते छोटे मासे समजत आहेत, हे मोठे मासे आता छोट्या माशांना खाऊन टाकणार आणि छोट्या माशांचं, छोट्या कॉन्ट्रॅक्टरांचं जीवन उद्ध्वस्त होणार हे निश्चित आहे. म्हणजे ज्या आठ ते दहा कॉन्ट्रॅक्टरांना हे काम मिळालं त्यांना ते कसं मिळालं याची एस आय टी चौकशी मात्र करण्याची मागणी आता होत आहे. जनतेतून हा सूर आता उमटत आहे.